आदरणीय पवारसाहेब असतील, आमच्या नेत्या सुप्रियाताई सुळे असतील, जयंत पाटीलजी आहेत, जितेंद्र आव्हाडजी आहेत, हे सगळे आम्ही सगळ्यांनीच ठरवलेलं आहे की ईडीच्या ऑफिसमध्ये जायचं, कारण ह्या सगळ्या चौकशा ह्या कुठलंही कारण नसताना प्रेशर आणण्यासाठी झाले. आपल्याला माहिती आहे, आता किशोरीताई पेडणेकर असतील, वायकर असतील किंवा आता रोहितदादा असतील, अशा सगळ्या विरोधी पक्षांच्या नेत्यांना टार्गेट करण्यासाठी हे चालू आहे. आणि लोकसभेच्या निवडणुका आता 4-3 महिन्यावरती आलेल्या आहेत, आचारसंहिता 1-1.5 महिन्यातच सुरू होईल आणि मग नंतर आपल्याला या यंत्रणांचा वापर करता येणार नाही असं वाटत असल्यामुळे त्यांचा जेवढा जास्ती गैरवापर करून घेता येईल तेवढा करायचा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे आणि तो प्रयत्न हाणून पाडला पाहिजे, कारण अशा प्रकारे त्रास देणं, यंत्रणांचा वापर करून त्रास देणं हे चुकीचं आहे. आणि ईडीलाही हे समजायला पाहिजे की आत्तापर्यंत प्रताप सरनाईक असतील किंवा भावना गवळी असतील किंवा राहुल शेवाळे असतील, असंख्य यशवंत जाधव असतील, अनेकांच्या चौकशा झाल्या ना, ती लिस्ट मोठी आहे, मग त्याचं पुढे काय झालं? तर आमचं म्हणणं आहे की इतक्या लोकांना ईडीने समन्स बजावले, इतक्या लोकांच्या चौकशा झाल्या, त्याच्यानंतर त्याच्यात तर काय निष्पन्न झालं ते आम्हाला माहिती पाहिजे. आणि मग ह्या सगळ्या लोक, हे सगळे लोक भाजपमध्ये गेल्यानंतर त्यांच्या चौकशा आपोआपच थांबल्या. आमच्या पंतप्रधानांनी सांगितलं होतं NCP corrupt party आणि 72 कोटीचा घोटाळा आहे, मग तो घोटाळा एकदम अचानक गायब झाला का? कुठे झालं मग? मग हे सगळं काय चाललेलं आहे जाणून बुजून? आणि भाजप एकीकडे म्हणते की आमची पार्टी सगळ्यात मोठी विशाल पार्टी, अगदी जगभर पसरलेली पार्टी आहे, मग निवडणुकांना तुम्हाला तुमच्याकडचे तुमच्या पक्षातले नेते नाही आहेत का की तुम्हाला तिकीट देण्यासाठी तुम्हाला दुसऱ्या पक्षात लोक आणावे लागतात आणि त्यांना ईडीच्या चौकशा द्यायच्या आणि मग त्यांना आपल्याकडे बोलवायचं आणि मग तिकीट द्यायचं आणि मग त्यांनी निवडून यायचं. हा जो गलिच्छ प्रकार सुरू झाला आहे तो भाजपने थांबवायला पाहिजे असं आम्हाला वाटतं. उद्या सुप्रियाताई तर येतातच आहेत आणि निश्चितच कार्यकर्ते मोठ्या संख्येने येतील, कार्यकर्ते येतील. आणि म्हणजे ही यात्रा जी झाली होती ती मराठवाडा आणि विदर्भातनं तिथल्या कार्यकर्त्यांचाही फोन येत आहेत की आता आम्ही निघालो आणि आम्ही निघण्याच्या तयारीत आहे, तरी आम्ही त्यांना सांगतो की एवढ्या लांबनं तुम्ही येण्याचं कारण नाही आहे, कशाला तुम्ही सगळेजण येत आहे. परंतु कार्यकर्त्यांना रोखणं हे आता आमच्या हातात नाही आहेत आणि हजारोच्या संख्येने कार्यकर्ते मुंबईकडे येतात. नेत्यांना आपल्या पक्षामध्ये घेऊन त्यांना तिकीट देण्याचे धंदे ताबडतोब बंद करा. तुमच्यामध्ये हिंमत असेल तर तुमच्या कार्यकर्त्यांना उभं करा आणि तुमच्या कार्यकर्त्यांना निवडून आणा आणि उगाचच इकडच्या तिकडच्या पक्षांमध्ये घेतले तेवढे नेते खूप झाले, आता याच्यापुढे प्रयत्न केला तर एकही गळाला लागणार.
मुंबईचे अध्यक्ष, काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षाताईंचं असं म्हणणं आहे की हे ईडीचं वगैरे प्रकरण दाखवून घाबरवलं जातं आमदारांना.
हा, ईडीची भीती दाखवली जाते, परंतु आमच्याकडे घाबरणारे आता कोणी राहिले राणे कधीपासून हिंदू झाले हा मला मोठा प्रश्न पडलेला आहे. आधी ते काँग्रेसमध्ये होते, मग शिवसेनेमध्ये होते, आधी शिवसेनेत होते, मग काँग्रेसमध्ये होते. आता ते मोठी शेंडी आणि जानवं घालून फिरले तरी आम्हाला आश्चर्य वाटणार नाही. पण ते ढोंगी हिंदुत्व आहे त्यांचं. आणि त्यांच्यासारख्या म्हणजे भाजपमध्ये एवढे प्रवक्ते होते, आता एकही प्रवक्ता दिसत नाही. जेव्हा पाहावं तेव्हा नितेश राणे भू भू भुंकत असतात आणि ते त्याला मला म्हणजे इतका संताप येतो की त्याला भुंकणंच म्हणावं लागेल, कारण ते ज्या पद्धतीने बोलतात ती बोलण्याची पद्धत नाही, प्रवक्त्यांची पद्धत नाही आहे ती. परंतु त्यांना जाणून बुजून सोडलेलं आहे आणि अशा प्रकारे ते बोलत असतात. त्यांना मुद्देसूद बोलणं जमत नाही. त्यांना स्वतः सत्ताधारी पक्षात राहून आपण लोकांसाठी काय कामं केलं ह्याच्यावरती बोलता येत नाही, म्हणून ते हे ढोंगी हिंदुत्वाचं जे काय लांडगा असतो ना, लांडगा आणि कोल्हा म्हणतात ना, गोष्ट आहे ती, तशा प्रकारे त्यांचे प्रयत्न चालू आहेत.
फडणवीस जबाबदार आहे त्याला.
परंतु त्या प्रयत्नांमध्ये काही फारसा नाही, फुसका बार आहे नारायण राणेंचे. स्वतः हा जो निलेश का नितेश राणे कोण आहे, ते जे बोलतात ना ते अतिशय भयंकर आहे. आणि अशा प्रकारे त्यांच्या पाठीशी कोण आहेत तर देवेंद्र फडणवीस आहे, हेही आपल्याला कळतं.
फडणवीसचा पाठिंबा आहे.
किरीट सोमय्या यांनी म्हटलेलं आहे की रोहित पवार हाजीर हो, ज्यांना ज्यांना नोटीस गेलेले आहेत त्यांचा त्यांनी उल्लेख केलेला आहे, काय सांगा?
किरीट सोमय्या इतका फालतू माणूस आहे की त्याच्यावरती काही प्रतिक्रिया देणं आणि त्यांनी रोहितदादांविषयी काही बोलणं, त्यांनी म्हणा तुझे काय काय पराक्रम आहेत ते बघ म्हणावं, टीव्हीने दाखवले होते आणि म्हणून त्या लोकशाहीवरती पण संकट आले आहे. तर तुम्ही चांगल्या पत्रकारांना, चांगल्या जे लोकांच्या प्रश्न घेऊन लढतायत त्यांना किरीट सोमय्यासारखा फालतू माणूस काहीतरी विचारून प्रश्न विचारत असतो. किरीट सोमय्याला मला प्रश्न विचारायचा आहे की आत्तापर्यंत भावना गवळी असेल किंवा प्रताप सरनाईक असेल किंवा यशवंत जाधव, यामिनी जाधव आणि राहुल शेवाळे या सगळ्यांच्या चौकशांचं काय झालं ते बोल ना, त्याच्याबद्दल का नाही बोलत तो? बोलायला लाज वाटायला पाहिजे अशा लोकांना. को पहले ये पूछना चाहिए कि आज तक जितने लोगों की इंक्वायरी की ईडी ने उसका क्या हुआ. प्रताप सरनाईक है, यामिनी जाधव, यशवंत जाधव, राहुल शेवाळे और 72,000 करोड़ का उनके प्राइम मिनिस्टर यानी हमारे देश के प्राइम मिनिस्टर और नरेंद्र मोदी जी ने जो भोपाल में जो भाषण में कहा था कि नेशनलिस्ट कांग्रेस पार्टी यानी 72,000 करोड़ का भ्रष्टाचार है, करप्ट पार्टी है, तो अभी मोदी भी नहीं बोलते, किरीट सोमैया भी नहीं बोलता है. इतने भ्रष्टाचारी लोग उनके पास जाने के बाद उन्होंने उसके ऊपर कमेंट करना क्यों बंद किया है? पहले उसका जवाब किरीट सोमैया देना चाहिए कि भावना गवळी का क्या हुआ और बाकी सब लोगों का जिनके ऊपर ईडी की इंक्वायरी चल रही उनकी इंक्वायरियों का क्या हुआ. तो हाँ, रोहित दादा पवार कुछ डरपोक नहीं है, डरने वाले नहीं है. जो डरपोक थे वो घुटनों पे बैठ के भाजपा में चले गए हैं. ऐसे लोगों को सबक सिखाना ये मतदारों का काम है और वो अवश्य सबक सिखाएंगे.
मराठा समाज के बांधव है वो लातूर हो या पुणे हो या Maharashtra के कई जिलों से मुंबई तक आ रहे हैं, आप क्या बताएंगे?
जी देखिए, मनोज जरांगे पाटिल जी को जिस तरह से मराठा समाज से पाठिंबा मिल रहा है और वो मुंबई की तरफ आ रहे हैं, तो मुझे लगता है मुंबई में बहुत सारे अपने को, हम सब लोगों को ये मालूम है कि मराठा आरक्षण के लिए मराठाओं के जो आज तक मोर्चे निकाले थे वो बहुत ही बड़े पैमाने पे आते थे. लेकिन एकनाथ शिंदे, फडणवीस और अजीत दादा का जो ये सरकार है, महायुति का सरकार है, वो इसको सीरियसली क्यों नहीं ले रहे, ये मुझे समझ में नहीं आता है. पिछले 7 महीनों से जरांगे पाटिल इनको टाइम पे टाइम बढ़ा के दे रहे हैं. हमारे कार्यकाल में पृथ्वीराज चौहान जब मुख्यमंत्री थे तब मराठाओं को 16% आरक्षण दिया था, मुस्लिमों को 5% आरक्षण दिया था. और ये आरक्षण देने के बाद फडणवीस जी ने अपने कुछ लोगों से सुप्रीम कोर्ट में याचिका दायर की और ये मराठा आरक्षण खारिज करने का काम किया. तो ये सरकार जो है शिंदे सरकार, ये आरक्षण मराठाओं को देना नहीं चाहती और ये अच्छी तरह से जरांगे पाटिल जी को मालूम हो गया है और मराठाओं को आरक्षण चाहिए, क्योंकि जो गरीब मराठा है, जो किसान मराठा है, जिनके घर में आज कुछ भी नहीं है, ऐसे लोगों को आरक्षण मिलना बहुत ज़रूरी है. और इसके लिए अगर वो आ रहे हैं तो हम लोग उनका स्वागत करते हैं और मराठाओं को आरक्षण मिलना चाहिए, क्योंकि ओबीसीओ को मंडल आयोग ने 27% आरक्षण दिया है और तभी भाजपा ने मंडल आयोग को विरोध करने के लिए कमंडल निकाला था, रथ यात्रा निकाली थी, लेकिन उनका मकसद ये था कि ओबीसीओ को आरक्षण नहीं देना चाहिए. भाजपा हमेशा ही आरक्षण के खिलाफ है और इसीलिए भाजपा इनको जरांगे पाटिल जी को आरक्षण देना नहीं चाहती है, लेकिन मराठा समाज उनका आरक्षण लेने के बगैर नहीं रहेगा.